नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कापसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. सकाळपासून हा माझा पाच ते सहावा प्लॉट आहे. जेवढे प्लॉट मी आज पाहिलेले आहेत त्यामध्ये दिसतंय की कापसावरती मावा जास्त आलेला आहे. ओके, मावा येण्याचं मुख्य कारण म्हणजेच ढगाळ वातावरण. ढगाळ वातावरणामुळे वातावरणात आर्द्रता जास्त आहे आणि त्यामुळं मावाचा उद्रेक वाढत चालला आहे. त्यासाठी आपण आज पहिली फवारणी आणि खताचा डोस काय असेल ते पाहू शकतो. छान कापूस निघालेला आहे. पाच ते सहा पानावरती कापूस आहे. तर आता पहिली फवारणी घेण्याची वेळ आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण जे कीटकनाशक असेल तर त्या कीटकनाशक माव्यावरती चांगलं नियंत्रण देणारं कीटकनाशक म्हणजेच आपलं टाटा रोगर म्हणून येतं टफगोर नावानी, किंवा एखादं थायमिथॉक्झाम असलेलं तीस टक्क्यामधलं कुठलं एखादं घटक घ्या, जे की ट्रॉट येतं, रेनो म्हणून येतं यू पी एलचं, स्लेअर प्रो येतं. हे पंचवीस ते तीस एम एल घ्या. रोगर वापरायचं असेल तर पंचवीस एम एल हे याप्रमाणे वापरू शकता, किंवा थायमिथॉक्झाम तीस टक्क्यातलं असेल तर दहा एम एल याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. सोबत एखादं बुरशीनाशक असू द्या. बुरशीनाशक यासाठी की सध्या तरी काही दिसत नाही आहे पानामध्ये किंवा झाडावरती, पण बुरशीनाशक वापरल्यामुळे पाऊस सांगतायत, पाऊस जास्त झाला तर मर लागण्याचं प्रमाण असेल किंवा जे काही पानामध्ये टिपके दिसतील पाण्या जमिनीत पाणी साचून राहिल्यामुळे, त्यासाठी एखादं बुरशीनाशक प्रिव्हेंटिव्हमध्ये असू द्या. तिसरे त्याच्यामध्येच वापरायचं असेल तर एखादं टॉनिक आपण घेतो. टॉनिक चांगल्या कंपनीचं घ्या. टॉनिकमुळे एक समान प्लॉटची वाढ दिसेल, फांद्या चांगल्या प्रकारे निघतील आणि जी काही वाढ असेल एक समान असेल. त्याच्यामध्ये तुम्ही अमायनो ॲसिड असलेलं असं एखादं घेऊ शकता, इसाबियन असेल, बायोविटा असेल, सीवीड एक्स्ट्रॅक्ट एखादं घेऊ शकता. आणि स्टिकरची सध्या आवश्यकता नसेल, पण गरज बघून पावसाची पाऊस येणार असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही स्टिकर याच्यामध्ये घेऊ शकता. दुसरी गोष्ट आपण पाहणार आहोत तर खताचं नियोजन. तर पहिल्या डोसमध्ये खत कुठला आपण देऊ शकतो, त्यामध्ये तुम्ही डी ए पी एक बॅग घ्या, पोटॅश अर्धी बॅग घ्या आणि त्याच्यासोबतच एक चार किलो मायकोरायझा घ्या. मायकोरायझा हे एक असं बुरशीचं प्र हे असतं, तर ते मुळ्यावरती वाढतं आणि पिकाला खत दिलेलं होईल तेवढं खत लागू करतं. सत्तर ते ऐंशी टक्के खत लागू करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे तुम्ही पाहसाल फांद्या जास्त दिसतील, पाते जास्त लागलेले दिसतील, पाते टिकतील, पातेगळ कमी असेल. जे काही नंतर समस्या दिसायला लागतील ह्या समस्या थोड्याशा कमी होतील. म्हणून मी सांगेल कुठल्याही छान कंपनीचं मायक्रोरायझा वापरा. धन्यवाद.